2 दिवसांपूर्वीच पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्हचं एक प्रकरण समोर आलं होतं. मद्यधुंद चालकानं भरधाव वेगात चालवलेल्या कारमुळे व्हॅले पार्किंग असिस्टंटचा मृत्यू झाला. या घटनेला 2 दिवस पूर्ण होत नाहीत तोपर्यंतच पुण्यात ड्रंक अँड ड्राईव्हचं आणखीन एक प्रकरण समोर आलंय. कॅम्प परिसरात मद्यधुंद कारचालक कारचं एक चाक निखळलेलं असतानाही भरधाव वेगात गाडी चालवत होता. त्याच्या या रॅश ड्रायव्हिंगमुळे अनेकांचे जीव धोक्यात आले होते. मात्र एका सजग नागरिकामुळे या चालकाला पकडण्यात पुणे पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी त्याला पकडल्यानंतरही तो पूर्ण शुद्धीत नव्हता, त्याला नीट उभंही राहता येत नव्हतं. या घटनेचे धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आले आहेत. किया गाडी चालवणारा हा चालक प्रचंड मद्यधुंद अवस्थेत होता. त्याच्या हातात पबमधील पार्ट्यांमध्ये असतो तशा पद्धतीचा बँड होता. त्याला सरळ उभंही राहता येत नव्हतं. मात्र अशा अवस्थेत तो कल्याणी नगरपासून ते पुणे रेल्वे स्टेशनपर्यंत कार चालवत होता. धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या गाडीचं पुढचं टायरही निखळलं होतं. हे पाहताच सत्यजित सरवदे नावाच्या सजग नागरिकानं त्याच्या गाडीचा पाठलाग करत गाडी थांबवली. वाहतूक पोलिसांना याची माहिती दिली. याच परिसरात बंड गार्डन पोलिसांकडून नाकाबंदी सुरू असल्यामुळं पोलिसांनी तात्काळ या चालकावर कारवाई केली. मात्र मध्यरात्री अशा पद्धतीने सर्रास दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर आळा कोण घालणार आणि यामुळेच त्याने होत असलेले अपघात, या अपघातांमुळे जाणारे बळी रोखणार कोण, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. पब, बार आणि पार्ट्यांचे हॉटस्पॉट असलेल्या ठिकाणांवर पोलिसांकडून पेट्रोलिंग किंवा स्ट्रिक्ट चेकिंग का होत नाही, हा सवाल पुणेकरांकडून उपस्थित केला जातोय.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.